नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. बऱ्याच लोकांचा एक कॉमन प्रश्न असतो, वजन कमी होतं पण पोटावरची चरबी कमी होत नाही, दंडावरची चरबी कमी होत नाही, मांड्यांवरची चरबी कमी होत नाही, तर नेमकं काय करायचं? आता फॅट कमी करणं किंवा एखाद्या ठराविक भागावरची चरबी कमी होऊ शकते का? स्पेसिफिक भागावरचं फॅट हे कमी होतं का? तर होतं, पण त्याला थोडा जास्त वेळ द्यावा लागतो कम्पॅरेटिव्हली weight loss करण्यासाठी आपण जेवढा वेळ देतो त्यापेक्षा. आता वेट लॉससाठी तर मी नेहमी सांगत असतेच की काय करायचं, काय खायचं. तर बऱ्याच लोकांचा एक कॉमन प्रश्न असतो की फॅट लॉससाठी असं काही स्पेसिफिक डाएट आहे का? तर नक्कीच आहे. मी आपल्या चॅनलवर बरीचशी त्याची माहिती दिलेलीही आहे की फॅट लॉस आपले डाएट प्लॅन्स असतात, फॅट लॉस करण्यासाठी काय करायचं, नेमकं फॅट लॉस ठराविक भागावरचं किंवा एखाद्या स्पेसिफिक भागावरचं होऊ शकतं का? नक्की होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का की चरबी का वाढते? मग एखाद्या ठराविक भागावरची असो, पोटावरची असो, दंड असो किंवा मांड्या असो, म्हणजे अप्पर बॉडी असो किंवा लोअर बॉडी असो, बेसिकली फॅट डिपॉझिशन का होतं? तर तुम्ही खाल्लेलं, म्हणजे आपण जे काही पदार्थ खातो, आपण जेवतो, आपण जे फूड घेतो ते जर प्रॉपर डायजेस्ट झालं नाही तर त्यातला बराचसा भाग हा एनर्जीमध्ये कन्वर्ट व्हायच्याऐवजी फॅटमध्ये कन्वर्ट होतो, म्हणजे चरबीमध्ये कन्वर्ट होतो. आता मुद्दा काय आहे की हे चरबीमध्ये कन्वर्ट न होण्यासाठी किंवा डायजेशन चांगलं होण्यासाठी आपण काय घेतलं पाहिजे? तर आता हेच तुम्हाला काही मी टिप्स सांगते. सगळ्यात महत्त्वाचं काय की एखाद्या ठराविक भागावरची चरबी जर कमी करायची असेल, म्हणजे तुम्हाला फॅट लॉस करायचा असेल, तर महत्त्वाच्या गोष्टी काय, तर प्रोटीन आणि फायबरचा इंटेक वाढवणं, धान्य म्हणजे होल व्हीट, होल फूड जे असतं बेसिकली, तर ते म्हणजे बॅलन्स डाएट घेणं आणि मैदा किंवा प्रोसेसिंग फूड हे कमी घेणं. आता सगळ्यात महत्त्वाचं काय, तर प्रोटीन आणि फायबरचा इंटेक वाढवायचं म्हणजे काय करायचं? आता होल फूड घ्यायचं म्हणजे काय करायचं, तर पहिलं महत्त्वाचं की एकच धान्य खाण्यापेक्षा 2 किंवा 3 धान्य एकत्र मिक्स करून खा. म्हणजे काय, तुम्ही रोज पोळी खाता, भाकरी खाता, व्हॉटेवर जे काय घेता, तर फक्त गहू किंवा फक्त ज्वारी बाजरी घेण्यापेक्षा 2 किंवा 3 धान्य मिक्स करून त्याची पोळी किंवा भाकरी बनवून खा. म्हणजे तर गहू किंवा त्यामध्ये तुम्ही थोडी ज्वारी मिक्स करू शकता, त्याचं पोळी करून खाऊ शकता, किंवा बाजरी नाचणी मिक्स करू शकता, सोयाबीन मिक्स करा, मल्टीग्रेन आटा जो असतो तोही तुम्ही विकत आणू शकता किंवा तुम्ही घरी बनवू शकता. त्यावर माझा एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. आणि त्यामध्ये कोणती कोणती धान्य मिक्स करायचे, तर गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, सोयाबीन, ओट्स तुम्ही काहीही मिक्स करू शकता. रोजच्या जेवणामध्ये युजली 2 किंवा 3 धान्य मिक्स करून तुम्ही जर खाल्लं तर ते होल फूड होतं. म्हणजे धान्य जर जास्ती खाल्ली तर फॅट लवकर बर्न व्हायला मदत होते. त्यामुळे हा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाची टीप, महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्हाला 2 किंवा 3 धान्य मिक्स करून खायचे आहेत. भले तुम्ही त्याची पोळी खा, थालीपीठ घ्या, धिरडं घ्या, भाकरी करून घ्या, काहीही, पण तुम्हाला हे मिक्स करून खायचं आहे. आता मिक्स कोणती कोणती करायची आहेत हे तुमच्यावर डिपेंड आहे आणि तुमच्याकडे जे इझिली अवेलेबल असेल ते तुम्ही करू शकता. दुसरं महत्त्वाचं की बॅड फॅट कमी करण्यासाठी, म्हणजेच आपल्या शरीरामध्ये गुड फॅट आणि बॅड फॅट हे 2 प्रकारचे असतात. म्हणजे शरीराला आवश्यक चरबी आणि शरीराला अनावश्यक चरबी. आता अनावश्यक चरबी कमी करण्यासाठी आवश्यक चरबीयुक्त पदार्थ घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, तर गुड फॅट्स घेणं फॅट लॉस करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मग गुड फॅट्स म्हणजे काय? बरेच जण जेव्हा क्लिनिकमध्ये येतात तेव्हा कालच एक पेशंट आले ते, तर ते म्हणाले की मी एका डायटिशियनकडे जाऊन आलो आणि त्यांनी मला वजन कमी करण्यासाठी, म्हणजे वेट जास्ती नव्हतं पण म्हणजे दंड थोडे जाड होते किंवा पोट सुटलेलं होतं, तर ते कमी करण्यासाठी त्यांनी काय केलं की माझं तेल तूप सगळं बंद करून टाकलं. त्यांनी सांगितलं की अजिबात घ्यायचं नाही. आता हे गुड फॅट्स जर तुम्ही घेतले नाही तर त्याला शरीरामध्ये त्याचे खूप साईड इफेक्ट होतात. तुम्हाला तेल तूप हे बंद करून चालणार नाही, कमी घ्या पण तुम्ही घेतलं पाहिजे. कमी तेल वापरा, फिल्टर ऑइल वापरा, रिफाईंड ऑइल वापरू नका. फिल्टर ऑइल किंवा घाण्याचं तेल हे गुड फॅट्स आहेत, ते तुम्ही वापरू शकता. कोणतंही तेल वापरा पण कमी वापरा. तूप, गाईचं तूप वापरू शकता. दिवसभरात एक छोटा चमचा एवढं तूप तुम्ही नक्कीच घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त घेऊ नका. आता बॅड फॅट्स कुठले आहेत माहिती आहे का, जे तुम्हाला अवॉइड करायचे आहेत, म्हणजे जे तुम्हाला चरबी कमी करायची असेल, फॅट कमी करायचं आहे तर ते अजिबात खायचे नाही. ते म्हणजे बटर, कोणत्याही प्रकारचं बाजारात विकत मिळतं ते बटर, चीज, हे प्रोसेस्ड फूड अजिबात खाऊ नका. साय, बेसिकली साईचं दूध, तर फुल फॅट क्रीम जे आहे हे अजिबात घेऊ नका. तेल तुपाचा अतिवापर टाळा आणि गुड फॅट्स म्हणून तुम्ही बदाम, अक्रोड, ऑलिव्ह ऑइल, साधं ऑइल हे घेऊ शकता आणि ते किती प्रमाणात घ्यायचं यावरही मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. तर लक्षात ठेवा की तुम्हाला गुड फॅट्स हे आवश्यक आहेत आणि त्यामुळे बॅड फॅट्स हे कमी केले जातात. हा झाला पुढचा मुद्दा. नंतर फायबर्स घ्यायचं म्हणजे काय घ्यायचं, तर भाज्या म्हणजेच फळभाज्या, पालेभाज्या आणि फळं या तिन्हीचा वापर तुमच्या डाएटमध्ये भरपूर असला पाहिजे. तुम्ही जे पण काही पदार्थ खाल त्यामध्ये भाज्या भरपूर घाला, पालेभाज्या आठवड्यातनं 2 किंवा 3 वेळा तरी तुमच्या डाएटमध्ये असल्या पाहिजेत आणि फळांचा पोर्शन दिवसभरात एक तरी असला पाहिजे. सीझनल कोणतंही फळ तुम्ही दिवसभरात एक नाश्त्याच्या वेळेस खाऊ शकता किंवा नाश्ता आणि दुपारच्या जेवणाच्या मधल्या वेळेत खाऊ शकता, संध्याकाळी 4च्या वेळेत खाऊ शकता. तर हे जर तुम्ही फायबर इंटेक वाढवला तर नक्कीच तुमचं डायजेशन चांगलं होईल. डायजेशन चांगलं झालं तर जे आपण जेवतो, मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की आपण जे पदार्थ खातो ते जर व्यवस्थित डायजेस्ट झाले नाहीत तर त्याचा पोर्शन जास्त हा फॅटमध्ये कन्वर्ट होतो. त्यामुळे जर तुम्हाला डायजेशन चांगलं करायचं असेल, फायबर म्हणजेच आत्ता मी जे सांगितलं ते तुम्हाला वाढवायला लागेल, तर तुमचं डायजेशन पण चांगलं होईल आणि चरबीसुद्धा फास्ट कमी होईल. तर हे झाला पुढचा मुद्दा. नेक्स्ट, पोट बऱ्याच वेळेला फुगतं किंवा इंडायजेशन जाणवतं किंवा गॅसेस होतात आणि यामुळे काय होतं की शक्य तेवढं जास्तीत जास्त पाणी जर तुम्ही प्यायला नाही तर तुम्हाला वॉटर रिटेन्शन जाणवतं किंवा पोट फुगतं किंवा ज्याला आपण ब्लॉटिंग असं म्हणतो तर ते होतं, किंवा थोडंसं जरी खाल्लं तरी पोट खूप भरलेलं वाटतं, अचानकपणे काही खाल्लं तरी पोट फुगलेलं वाटतं. हे जर कमी करायचं असेल, इंडायजेशन कमी करायचं असेल तर तुम्हाला पाणी भरपूर प्यायलं पाहिजे आणि जे चरबीचं विघटन म्हणजे चरबी डिस्ट्रॉय करायला मदत करते, जी अनावश्यक चरबी असते ती जर आपल्या बॉडीमध्ये साठू द्यायची नसेल तर पाण्याद्वारे ती बाहेर फेकली जाऊ शकते. युरिनद्वारे जेवढं तुम्ही जास्त पाणी पिता तेवढं वॉशरूमला जावं लागतं आणि जेवढं जास्त वॉशरूमला तुम्ही जाता किंवा युरिन बाहेर पडते त्याद्वारे ही चरबी बाहेर फेकली जाते आणि अनावश्यक चरबी जमा होत नाही. म्हणूनच दिवसभरात 3 लिटरपर्यंत पाणी प्या. मी नेहमी सांगत असते की आपण फक्त काय खायचं याकडेच बघतो, पण पाणी प्यायलं पाहिजे हा साधा मुद्दा आपल्या लक्षात येत नाही, पण तो अतिशय गरजेचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला फॅट कमी करायचा आहे, कोणत्याही शरीराच्या भागावरची चरबी कमी करायची आहे, 3 लिटरपर्यंत दिवसभरात पाणी हे गेलंच पाहिजे. नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि तुम्हाला जाणवेल की आपलं फॅट कमी होतंय किंवा तुम्हाला जो एखादा ड्रेस टाईट बसत होता तर तो आता लूज व्हायला लागलाय, हे तुम्हाला 8 दिवसातच कळायला लागेल. हे सगळे मुद्दे जर तुम्ही लक्षात ठेवले तर नक्कीच तुम्ही फॅट लॉस करू शकता. शरीराच्या कोणत्याही भागावरची चरबी कमी होण्यासाठी तुम्ही डाएटमध्ये हे चेंजेस करून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मैदा, processed food, ready to eat किंवा ज्या बाहेरचं शक्यतो खाणं, पंजाबी भाज्या म्हणजेच ग्रेव्ही ज्याच्यामध्ये भरपूर असतं हे कमीत कमी घ्या, चीज, बटर हे कमीत कमी घ्या आणि साखर सगळ्यात महत्त्वाचं. तर हे जर तुम्ही अवॉइड केलं तर नक्कीच तुम्ही फॅट लॉस करू शकता. आता सगळ्यात याच्यापेक्षा डाएटचं झालं, एक्सरसाइज काय करायचे तर तुम्हाला फक्त योगा किंवा वॉकिंग करून चालणार नाही, ते तुम्हाला weight loss करायला मदत करेल. पण फॅट लॉस करायचं असेल तर मात्र तुम्हाला थोडासा ट्रेनिंग जास्ती घ्यावं लागेल, म्हणजे थोडंसं जास्त तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील. म्हणजे तुम्ही कार्डिओ करू शकता, स्विमिंग करू शकता, सायकलिंग, रनिंग यासारखे व्यायाम करू शकता की ज्यामुळे काय होतं, आजकाल बरेच व्हिडिओ यूट्यूबवर आहेत आणि तुम्ही ऑनलाईन बघू शकता की पोटाचे एक्सरसाइज काही असतात किंवा दंडाची चरबी कमी करायला एक्सरसाइज असतात, लोअर बॉडी कमी करायला एक्सरसाइज असतात, ते तर कराच, पण त्यासोबत हे जर तुम्ही सगळे कार्डिओ एक्सरसाइजेस केले तर त्याचा परिणाम म्हणून त्या भागावरची चरबी कमी व्हायला मदत होते. कारण तो जो मोठा मसल किंवा एखाद्या मसलवर एखाद्या भागावर तुम्ही जर वर्क केलं आणि त्याच्यावर जर तुम्ही जास्त ताण दिला तर ते नक्कीच त्याच्यामध्ये फॅट लॉस व्हायला मदत होते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि असेच अजून व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर चॅनल पटकन सबस्क्राईब करा. मी फॅट लॉस ड्रिंक्स सुद्धा दिलेली आहेत आपल्या चॅनलवर, तर त्यासाठी पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि फॅट लॉस ड्रिंक्स तुम्ही घेऊ शकता. धन्यवाद.